नमस्कार मंडळी, welcome back to Aaroh and Lifestyle. तर आजचा दिवस खूप मजेशीर आहे, कारण आम्ही जाणार आहोत डे ऑफ प्लेसाठी एका पार्कमध्ये. त्यामुळे सकाळी लवकर आवरायचं होतं. मग काय, एका साईडला भाजी टाकली आणि नंतर पोळ्या करून घेतल्या. तर आज भाजीमध्ये मी बनवली होती दोडक्याची भाजी. तुम्हाला या भाजीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आरोह आणि मीच जाणार होते आणि तेही बसने जायचं होतं, त्यामुळे लवकर लवकर आवरून निघायचं होतं, कारण आरोहचे पप्पा सकाळीच क्रिकेट खेळायला गेले होते. सॅटर्डे असल्यामुळे त्यांची क्रिकेट होती आज आणि पार्कमध्ये पण हे ठेवलं होतं डे ऑफ प्लेसाठी. सो आम्ही ठरवलं की आम्ही दोघं बसने जातो, तू तुझी क्रिकेट खेळ. नंतर आम्ही सगळं आवरून वगैरे घेतलं आणि बसने जायला निघालो. तर आम्ही नंतर बसमध्ये बसलो. आज आम्ही दोघंही फर्स्ट टाईम बसने जाणार होतो, त्यामुळे थोडंसं एक्सायटेड होतो. आरोह तर खूप एक्सायटेड होता आणि मुलांसाठी किती ॲक्टिव्हिटी असतील हे बघायला मलाही खूप उत्सुकता होती की पार्कमध्ये काय काय असणार आहे. आणि आरोह तर आधीच एक्सायटेड झाला होता, त्यामुळे रस्त्यात गप्पा, गाणी आणि उत्सुकता. इथं आरोहचे फ्रेंड्स पण येणार होते, त्यामुळे आरोहची डबल धमाल होती. आणि पोचल्या पोचल्याच आरोहला दिसले बबल्स. तर आरोह आधी बबल्स खेळायला लागला. मस्त बबल्स होते तिथं ठेवलेले खेळायला मुलांसाठी. एका साईडला लाईव्ह म्युझिक पण चालू होतं आणि खूप छान वाटत होतं तिथं, एकदम खेळतं वातावरण होतं. मग आरोहने मस्त बबलसोबत वगैरे खेळला आणि नंतर एका साईडला एक माणूस सर्वांना बलून वाटत होता आणि बलूनचं काही काही वेगळं बनवून देत होता, जसं की ॲनिमल, कॅट, डॉग. आणि आरोहनी पण त्याचा फेवरेट कलर बनवून घेतला आणि नंतर इकडे आला होता खेळायला, थोडा वेळ इथं खेळला. अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटी होत्या. मग आम्हाला दिसले एक कोपऱ्यामध्ये bucket drummer, तर तिथं काही बकेट्स ठेवल्या होत्या मुलांना वाजवायसाठी. मग आरोह पण तिकडे पळत जाऊन त्यांना जॉईन केलं आणि मस्त बकेट वाजवायला लागला. तर तुम्ही पण बघा इथं की आपल्या इंडियामध्ये तर आपण म्हणतो काय बकेट वाजवतो, आणि इथं बकेट वाजवायला एवढं महत्त्व देतात हे लोक. तर इथं स्पेशली मुलांसाठी ठेवल्या होत्या, तर तुम्ही पण बघा कशी वाजवतायत. नंतर आरोहला दिसले एका कॉर्नरला face painting. आरोह खूप एक्सायटेड झाला, त्याने पण सोनिकचं पेंटिंग निवडलं आणि आर्टिस्टने पण अगदी परफेक्ट रंगवून दिलं. आणि बघा इथं आरोह किती मस्त दिसतोय. नंतर पूर्ण पेंटिंग झाल्यावर आरोह एकदम खरंच सोनिक वाटत होता, त्याला पण खूप आवडलं होतं. मग आरोहने छान पेंटिंग वगैरे केलं आणि नंतर परत खेळायला आला. त्याचे फ्रेंड्स पण आले होते. तर इथं बघा कसे face पेंटिंग केली होते सर्वांनी, कोणी स्पायडरमॅनचं, कोणी टायगर. डे ऑफ प्लेमध्ये अजून भरपूर ॲक्टिव्हिटी होत्या. आरोहने वेगवेगळे गेम्स ट्राय केले, फ्रेंडसोबत खेळला आणि खूप मज्जा केली.
Aarohचे वेगवेगळे गेम ट्राय करणं चालूच होते, तेवढ्यात त्याची नजर गेली बास्केटबॉलच्या सेशनमध्ये. मग आरोह पळतच जाऊन बास्केटबॉल खेळायला लागला. त्याला बास्केटबॉल खेळायला खूप आवडतं. नंतर Aarohला ड्रॉइंगचं सेशन दिसलं. मग आरोह गेला आणि ड्रॉइंगसाठी एक पेज आणि कलर्स घेऊन ड्रॉइंग करत बसला. त्याला पॉ पेट्रोल खूप आवडतं, म्हणून त्याने पॉ पेट्रोलचं ड्रॉइंग निवडलं आणि कलर करत बसला. नंतर लगेच त्याला दुसरा एक गेम दिसला, तिकडे पळत निघाला आणि खेळायला लागला. आरोह तर कितीही खेळला तरी त्याचं मन भरतच नाही, पण खेळून खेळून खूप दमला होता. मग भूक लागली होती, म्हणून आम्ही मस्त नंतर भेळ बनवली. कोणी मुरमुरे आणले होते, कोणी कांदा, कोणी टोमॅटो, कोणी चिवडा, असं मिळून सगळ्यांची मस्त भेळ बनवली. तर असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.